पारनेर तालुक्यातील लोणीमावळा गावात आषाठी एकादशी निमित्त भक्ती रसात न्हालेला दिंडी सोहळा उत्साहात पार पडला. श्री छत्रपती शिवाजी विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, अंगणवाडी व न्यू इंग्लिश स्कूल यांच्या संयुक्त विद्यमानाने या दिंडीचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी विठ्ठल नामाचा गजर करीत प्रभात फेरीच्या माध्यमातून संपूर्ण गावात भक्तिमय वातावरणात दुमदुमून टाकले. पांडुरंगाच्या जयघोषात सारा परिसर गुंजून गेला. विद्यार्थ्यांनी टाळ, मृदंग, भगवे झेंडे, फुलांची सजावट आणि पालखी घेऊन काढलेल्या मिरवणुकीत हे दृश्य अत्यंत मनोहरी होते. यावेळी विद्यार्थ्यांनी रंगबिरंगी पोशाख व पारंपरिक वेशभूषा परिधान करत एकतेचे आणि संस्कृतीचे मूल्याचे दर्शन घडवले. पालखीचे दर्शन घेण्यासाठी गावातील ग्रामस्थांनी रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. हा दिंडी सोहळा केवळ धार्मिकच नव्हे, तर सांस्कृतिक ऐक्याचा आणि विद्यार्थ्यांच्या सहभागाने साकारलेल्या एक अद्वितीय भक्ती प्रवृत्ती होती. विद्यालयाचे मुख्याध्यापक एम.जी. राऊत सर, जिल्हा परिषदेच्या मुख्याध्यापिका इंदुमती गोरडे, इंग्लिश मीडियमचे प्राचार्य तिकोने सर, अंगणवाडीच्या हर्षदा पंडित आदी शिक्षकांनी मार्गदर्शन केले असून गावकऱ्यांनीही या उपक्रमाचे कौतुक केले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे लोणी मावळ्याचे प्रतिनिधी विकास शेंडकर सर यांनी. पाहूया बातमी विस्तारपणे farm news.
हरीचे मुखी गोड साखर सोडून दे रे धनाच्या तू लालसा. जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. कधी लागेल, कधी लागेल, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. बघून घे सावरी मूर्ती आता त्या पांडुरंगाची.
आपल्या हायस्कूलला जो दिंडी सोहळा आयोजित केलेला आहे, त्या दिंडी सोहळ्यामध्ये सर्व पालकांनी सुद्धा सहभागी व्हायला पाहिजे आणि याचा पालकांनी निश्चित आदर्श घेतला पाहिजे. दिंडी सोहळा हा एक संस्कृती धर्म जपण्याचा एक स्तुत्य उपक्रम आहे आणि हा उपक्रम म्हणजे माऊली तुकाराम महाराजांपासून चालत आलेला जो उपक्रम आहे तो कायमस्वरूपी जतन झाला पाहिजे. याच्यातून समाज प्रबोधन चांगल्या प्रकारे घडलं गेलं पाहिजे, संस्कृती जपली गेली पाहिजे.
ज्ञानोबा यकोबा तुकोबा निळोबा, अरे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम तुकाराम.